मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अहिंसा पतसंस्थेच्या विश्व हिंदी दिनानिमित्त आगळा वेगळा उपक्रम. अहिंसा पतसंस्थेच्या वतीने दरवर्षी अहिंसा आदर्श शिक्षक पुरस्काराने शिक्षकास सन्मानित करण्यात येते. यावर्षी श्री सिद्धनाथ हायस्कूलचे शिक्षक श्री शशिकांत म्हमाणे यांना जाहीर करण्यात आला होता. दहा जानेवारी विश्व हिंदी दिन साजरा करण्यात येतो. त्या दिवशीच हिंदी विभागामध्ये विशेष योगदान असणारे शिक्षक श्री शशिकांत म्हमाणे यांना सातारा जिल्हा शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन विजयराव बनसोडे यांच्या हस्ते देऊन सन्मानित करून विश्व हिंदी दिन आगळा वेगळा स्वरूपामध्ये साजरा करण्यात आलाय. यावेळी प्रमुख मान्यवर जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन विजयराव बनसोडे, पुरस्कारप्राप्त शिक्षक शशिकांत म्हमाणे, संस्थेचे चेअरमन आणि माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी, सिद्धनाथ हायस्कूलचे आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य दासरे सर, विठ्ठल सचगाणे, संतोष देशमुख उपस्थित होते. श्री शशिकांत म्हमाणे यांना शाल, सन्मानचिन्ह, रोख रक्कम आणि भेटवस्तू देऊन जिल्हा शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन विजयराव बनसोडे यांच्या हस्ते अहिंसा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी अहिंसा पतसंस्थेचे चेअरमन आणि माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी आपल्या भाषणात म्हणाले, अहिंसा पतसंस्थेच्या संचालक मंडळांनी श्री म्हमाणे सरांचे शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य पाहून त्यांना अहिंसा आदर्श शिक्षक पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला. श्री म्हमाणे सर हे विद्यार्थी आणि आपली शाळा यास केंद्रबिंदू मानून काम करणारे शिक्षक आहेत. जिल्हा हिंदी अध्यापक मंडळावर ते कार्यरत आहेत. सिद्धनाथ हायस्कूलमध्ये हिंदी राष्ट्रभाषा परीक्षेस दरवर्षी उच्चांकी विद्यार्थी बसवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. सातारा जिल्हा शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन विजयराव बनसोडे यावेळी म्हणाले, अहिंसा पतसंस्था नेहमीच गुणवंतांच्या कौतुकासाठी उभी असते. श्री म्हमाणे सरांच्या आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार देताना मलाही शिक्षक म्हणून अभिमान आहे. त्यांच्याकडून यापुढेही असेच कार्य घडत राहो यासाठी जिल्हा शिक्षक बँकेच्या वतीने शुभेच्छा देत आहे. भविष्यात त्यांच्या कार्याची दखल घेऊन राज्य आणि केंद्र सरकारकडून ही यथोचित पुरस्कार मिळावे अशी यावेळी श्री बनसोडे यांनी अपेक्षा व्यक्त केली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.